नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वोत्तम भूमिकेने चित्रपटसृष्टी गाजवणाऱ्या एका ज्येष्ठ अभिनेत्रीची प्रकृती खालावल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणते आहेत ते ज्येष्ठ अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. मित्रांनो, राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार विजेत्या ज्येष्ठ अभिनेत्री रेहाना सुलतान यांच्यावर नुकतीच हृदयाचा वाल्व बदलण्याची शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. श्वास घेण्यास अडचण येऊ लागल्यानंतर त्यांच्यावर ही शस्त्रक्रिया करण्यात आली. त्या गेल्या काही काळापासून गंभीर आजाराशी सामना करत आहेत, ज्यामुळे त्यांच्या उपचारांना विलंब होत आहे. रेहाना सुलतान यांच्या गेल्या काही काळापासून प्रकृती ठीक नाही. तीन दिवसापासून त्यांची प्रकृती खूपच बिघडली. चौऱ्याहत्तर वर्षीय रेहाना सुलतान यांनी दस्तक या एकोणीसशे सत्तरच्या त्यांच्या पहिल्या चित्रपटातून अभिनय क्षेत्रात पाऊल टाकले होते आणि या भूमिकेसाठी रेहाना यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाला होता. रेहाना या सध्या मुंबईत आपल्या भावासोबत राहतात. मात्र सध्या त्या I C यूमध्ये दाखल करण्यात आल्या आहेत. त्यांना चित्रपटसृष्टीतील अनेक दिग्गज कलाकारांनी आर्थिक मदत देखील केली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे रेहाना सुलतान ही लवकरात लवकर बरी व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना.